ख्रिस्ती साहित्य आणि मराठी भाषा यांचा संबंध अतिशय जुना आणि महत्त्वपूर्ण आहे. मराठी भाषेच्या आधुनिक कालखंडाच्या जडणघडणीत ख्रिस्ती मिशनरी आणि साहित्यिकांचे योगदान मोलाचे मानले जाते. सोळाव्या आणि सतराव्या शतकात भारतात आलेल्या पोर्तुगीज आणि त्यानंतरच्या ब्रिटिश मिशनरी ख्रिस्ताच्या सुवार्तेसोबतच लोकभाषेतून संवाद साधण्यासाठी मराठीचा अभ्यास सुरू केला. फादर थॉमस स्टीफन यांनी सोळाशे सोळामध्ये ख्रिस्त पुराण हा ग्रंथ लिहिला. हा ग्रंथ ओवीबद्ध असून त्याची भाषा जुनी मराठी आणि कोकणीचे मिश्रण आहे. जैसी हरळामध्ये रत्नकिळा की कस्तुरीमध्ये परिमळा तैसी मराठी भाषा असे म्हणत त्यांनी मराठी भाषेचे कौतुक केले. मुद्रणकला आणि शुद्धलेखन. मराठी भाषेला आधुनिक स्वरूप देण्यात ख्रिस्ती मिशनरींनी सुरू केलेल्या छापखान्याचा मोठा वाटा आहे. विल्यम केरी यांनी अठराशे पाचमध्ये मराठी व्याकरण प्रसिद्ध केले. श्रीरामपूर येथे त्यांनी मराठी पुस्तकाच्या छपाईला सुरुवात केली. कोश वाङ्मय. मोल्सवर्थ आणि कॅन्डी यांनी तयार केलेले मराठी इंग्रजी शब्दकोश आजही प्रमाण मानले जातात. यामुळे मराठी शब्दांना एक निश्चित अर्थ आणि स्थान मिळाले. नियतकालिके आणि गद्य. मराठी वृत्तपत्रसृष्टीच्या प्रारंभीच्या काळात ख्रिस्ती साहित्याचा प्रभाव होता. ज्ञानोदय हे अठराशे बेचाळीसमध्ये सुरू झालेले नियतकालिक आजही सुरू आहे. यातून केवळ धार्मिकच नव्हे तर सामाजिक सुधारणा, विज्ञान आणि जागतिक घडामोडींवर लेखन केले जात असे. यामुळे मराठी गद्यशैली अधिक लवचिक आणि संवादी बनली. प्रमुख ख्रिस्ती साहित्यिक. मराठी साहित्यात अनेक ख्रिस्ती लेखकांनी स्वतःचा ठसा उमटवला. रेव्हरंड ना. वा. टिळक यांना कवींचे कवी म्हटले जाते. त्यांच्या अभंगांजली आणि इतर कवितांनी मराठी काव्यात मोलाचा भर घातली. त्यांनी हिंदू आणि ख्रिस्ती संस्कृतीचा सुरेख संगम आपल्या साहित्यात घडवून आणला. लक्ष्मीबाई टिळक यांच्या स्मृतिचित्रे या आत्मचरित्राने मराठी साहित्यात एक नवे दालन उघडले. हे पुस्तक आजही मराठीतील सर्वोत्तम आत्मचरित्रापैकी एक मानले जाते. बाबा पदमनजी यांचं यमुना पर्यटन हे अठराशे सत्तावन्न साली आलेले.
पहिली कादंबरी मानली जाते. यामध्ये विधवांच्या प्रश्नांवर प्रकाश टाकला आहे. निष्कर्ष, ख्रिस्ती साहित्याने मराठी भाषेला मुद्रण, व्याकरण, कोश वाङ्मय आणि वैचारिक गद्य अशा विविध अंगांनी समृद्ध केले. ख्रिस्ताच्या प्रसारासाठी केलेल्या या कार्यामुळे त्यांनी मराठी भाषेचे जे शास्त्रशुद्ध जतन केले त्याचा फायदा पुढे आधुनिक मराठी साहित्यालाच झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शालोम.